स्वर्गीय संतोष पडके यांच्या स्मरणार्थ नांदगाव पुणेला एकविरा प्रसन्न ग्रुप कोंदवले. आणि सामन्यातली दुसरी गाडी चेरोबा प्रसन्न कैलासजी मदन विष्णू मडवी सिद्धी करवले जीवा टायलेंड ग्रुप क्षेत्र माऊली संतोष जनार्दन खुणे पाटगाव. बावीची विजय गाडी बाल दिगंबर प्रसन्न दिविका शांतराम धुळे सावळे. तेवीस मधली विजय गाडी आई गावदेवी प्रसन्न भूमी श्रीपद सेठ भोईर पिसवली कल्याण पन्नास पन्नास हॉटेल.
सुटला सत्तावन्न सुटला, लक्ष द्या.
शेवटचा या मैदानातला सत्तावन्न सुटला आणि सत्तावन्न मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. कोण होतोय शेवटच्या गटात गटाचा विजेता मानकरी? दोघात लढत आहे. मागणीने वरटॅक केलं का पलीकडे बाजी मारली.
बारीक ड्रायव्हर.
चोवीसची विजय गाडी कंबलिंगेश्वर प्रसन्न नारायण सेठ राजाराम दासे karjat कोटिंबे.
सहा नंबर घ्या.
गड्या क्रमांक सत्तावन्नचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी आहे गावदेवी प्रसन्न धनेश गणेश सावंत खलापूर सनील विलास देशमुख आवटे सुधागड पाली या गाडीचा एक नंबरला विजय. बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे.
हो गाडी बघा, मागणं गाडी आले बघा. हो गाडी बघा हो मागणं.
पंचवीसची विजय गाडी आकाश संभाजी कडे उकरोळ ओम साईराम ग्रुप karjat. सव्वीसची विजय गाडी जे हनुमान प्रसन्न गोलू राहुल पाटील वडपे भिवंडी यांचा घरचा साथ नखरे आणि रायबा. सत्तावीसची विजय गाडी आई एकविरा प्रसन्न बारक्या सेठ पाटील एकसळ संजय राजा प्याज क्लब एकसळ. अठ्ठावीस मधली विजय गाडी जय पसरोबा प्रसन्न खंड्याचा पाडा खाड्याचा पाडा. एकोणतीस मधली विजय.